आणि सकाळी सकाळी 6-7 वाजता माझा सासरा आला होता मला बर्थडे विश करायला, मला गिफ्ट घेऊन. दाखवतो तुम्हाला काय गिफ्ट दिलेलं आहे. पण माझी इच्छा आहे तुझी केस वाढवावी, पण तुझी इच्छा नाही का माझी केस वाढवावी? दयासारखा एक डायलॉग मार.
दयाचा काय डायलॉग आहे?
आणि माझ्याकडून बर्थडेची पार्टी मागते. दवाखान्यानं 1000 रुपये घालवले आणि गोळ्यांना 3500 रुपये घालवले आणि 4500 रुपयाचा आता मला बर्थडेच्या दिवशी मला खर्च दिला ना, माझ्यावर पार्टी पार्टी मागतं. नाव काय लिहायला सांगले तुम्ही?
आहो.
आज केक यायला काल माहिती आहे का? कालचा सेलिब्रेशनचा पचका झाला तिचा. Very dangerous scene.
तुम्ही हसता तर मला रडायला येतं तुमच्यावर. एवढी मेहनत केली मी.
चला, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. एक, दोन, तीन, start. Happy So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा. बड्डे आहे भावाचा. लाईक करा, फॉलो करा pranay patil vlog चॅनलला. ज्याने कोणी चॅनल सबस्क्राईब नसेल केला, जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. लव you. आणि माझी मॉर्निंग झालेली आहे 3 वाजता, सॉरी 1 वाजता. म्हणजे मध्ये मध्ये उठत होतो, रिप्लाय देत होतो सगळ्यांना. रिप्लाय देता देता परत झोपायचो, परत उठायचो, जाग आली का रिप्लाय द्यायचो, मेन्शन बॅक द्यायचो, परत झोपायचो, परत उठायचो. असे करून करून वाजले 3 आणि चहा वगैरे पिऊन घेतलेला आहे. आणि आता लापशी दिलेली आहे माझ्या सोनूने. काम करून करून थकली नाही ती. ती एवढी एनर्जेटिक आहे का काय सांगू तुम्हाला. सकाळपासून उठल्यापासून 6 वाजल्यापासून कामच करते. आणि सकाळी सकाळी 6-7 वाजता माझा सासरवा आला होता मला बर्थडे विश करायला, मला गिफ्ट घेऊन. दाखवतो तुम्हाला काय गिफ्ट दिलेलं आहे. सकाळीच, एवढ्या सकाळी कोण येतं? Very dangerous. मस्त नाही, त्यांना जॉबला जायचा होता, कंपनीचं चेक होतं जवळ आणि सुट्टी मारू शकत नव्हतं, म्हणून सकाळी झालं बर्थडे विश करासाठी, विश करासाठी घरी. किती प्रेम अफाट. लाईक करा, फॉलो करा. आता खाऊन घेतो लापशी. बघा मंडळी, मेकअप बघा, किती मेकअप करते ही बघा.
हो, काहीच मेकअप करत नाही. जसं तुम्ही पावडर लावतात ना, तसं मी पावडर सारखं लावते.
पावडरच आहे. चला लाईक करा, फॉलो करा. यो शर्ट बघा कसा घेतलाय मी काल.
हो तुम्ही.
माझ्या सोनूने घेतला, माझ्या बायकोने घेतला. कडक दिसतं का शर्ट? बघून दे मला पहिले, आरशात दाखवून दे मला दिसून.
मला माहीत होतं तुम्ही काय घेणार नाही. पहिलेच सगळा बंदोबस्त केला.
हा ना, माझ्यासाठी मी घेतो. शर्ट भारी आहे पण चुरगारले रे, तुम्ही नवीनच समजा. असून दे. चला लाईक करा, फॉलो करा. सासऱ्याचा शर्ट दाखवता. व्हेरी सासऱ्याचा shirt. This shirt is pant is इकडे पॅन्ट है, लेकिन I don't like that pant, पण मी घालून बघेल कैसा दिखता है. लाईक करा, फॉलो करा. लव you guys. चांगला दिसता वगैरे. मी आज माझे केस आज भंगार झाले. मला केस वाढवायचे आहेत पण इच्छा नाही, पण वाढवायचे आहेत. मनाचं आहे.
माझे इच्छा नाही.
तुझी पण नाही ना? पण माझी इच्छा आहे तुझी केस वाढवावी. पण तुझी इच्छा नाही का माझी केस वाढवावी?
नाही.
वा.
माझी इच्छा आहे की तुमचे केस थोडेसे कट होऊन चांगले दिसावे.
बघा. हँडसम.
हा.
आता नाही दिसत?
आता नाही दिसत.
ओके.
असा वाला कट भारी दिसतो. असा वाला मध्ये केस आणि इकडे ट्रिम.
भारी दिसत का? चल मग करू, चल जाताना. लाईक करा, फॉलो करायला लागेल.
मग एक नंबर फोटो लावायचे.
ठीक आहे, चल मग. आजची तशी पण फोटो एकच नंबर आहेत. गाडी धुवायला लागेल म्हणा. आता तयारी केली तेव्हा आठवण आली गाडी धुवायची. आता दादा गाडी धुतो. अरे यार, तू आरती करायला आली?
नाही.
मी इकडे बुटा घातली.
पूजा करायला.
अच्छा, कर कर.
तुमची.
चांगली पूजा करा का. पण मी बुटा घातली, त्याचा काय आता?
जाऊ द्या.
कारू या अशीच फिरू आरती.
दया नाही का ते?
दयासारखा एक डायलॉग मार.
दयाचा काय डायलॉग आहे?
मला काय माहिती, तू बघते तारक मेहता, मी नाही.
किती?
बस बस, हा नाही तर झाडं येतील केसांना.
बस का? मिठाई नाही ठेवली आपण.
जाऊन दे, जाऊन दे, मिठाई नको, जा. बस चल, बस चल. लावली. ओके मंडळी, झाली आरती बिरती, आता काही टेन्शन नाही वाटतं. आता लक्ष्मीच लक्ष्मी आहे. ओके मंडळी, ओके मंडळी, तर आता आलेलो आहे आम्ही इकडे आणि माझ्याकडून बड्डेची पार्टी मागते. हिला लाज नाही. दवाखान्यानं 1000 रुपये घालवले आणि गोळ्यांना 3500 रुपये घालवले आणि 4500 रुपयाचा आता म्हणा बड्डेच्या दिवशी म्हणा खर्च दिला ना, माझ्यावर पार्टी पार्टी मागतं. You have थोडी लाज?
नो, क्लास सोडले.
बघा ना काय बोलाल हिजा.
आजारी नाही.
ओ आजारी, केसांवर खर्च तुझ्या एवढा माझा चालले ना, आजारी बोलते कशी रे देवा. चालेल चल, काय पार्टी पाहिजे बोलतो फक्त.
काय नको मला.
वडापाव खाऊ?
नारळ पाणी.
वाव नाईस. खूप गुणाचा बाळ आहे माझा, एवढी मोठी पार्टी मागते तरी मी तुझ्यासाठी देतो एवढी मोठी पार्टी. चला लाईक करा, फॉलो करा. हे बा लग्न केल्यावर असा खर्च चालू, याचा त्याचा, ये दवाखाना ते दवाखाना, व्हेरी डेंजरस.
राहू द्या, माझा तर काहीच खर्च नाही जास्त.
ती बोलतो तुम्ही माझ्या केसांना आयनिंग मारून मारून केसांची वाट लावली.
हो बरोबर.
वा. हो चला लाईक करा, फॉलो करा. आता आल्या सिग्नलवर आणि जातो आता, बघू काहीतरी खातो.
काय नका काढू युट्यूब.
अरे पण मी काय बोलतो, तुम्ही माझ्यासाठी एवढी थैली का खोलले?
आपला माणूस.
जमला तर जमला नाही का? आधीच तुला कोणी पोर देत नाही असं शेठ बोलता, शेठ बोलत मी नाही. ओके मंडळी, तर आता भाजी बिजी घ्यावाला आले. ए बाबा, भेंडी तुरवली मी.
तुझ्यासाठी खोलली का मी खास.
ओके, काय थैली हे पहिले बोल.
चला लाईक करा, फॉलो करा, ते तर करताच तुम्ही. आणि आता एवढं सगळं घेतलेलं आहे भाजी. कसला काही नाही होत ते बड्डे बिड्डे, गपचूप सामान भरायचा, कामाधंदा लागायचा, काही नाही. चला लाईक करा, फॉलो करा. यो शेठ इथं पैसे घ्यायला बसले, वाटच बघतो किती कधी नोट काढून देतो. डिस्काउंट तर कधी आयुष्यात दिला नाही म्हणा, गाडी ना हवा भरायला पण दिला नाही.
अहो माने मी देत त्याला प्रत्येक वेळी त्याला हवा हवा टाकायला पैसे देतो मी गाडीमध्ये.
तू देतो ना. <laughs> एक दोन वेळा माझ्या जवळचे घेतले त्या पण सांग.
हा, दोन वेळा त्यांनी पण दिले मला.
<laughs> तुझी गाडीच नाही ना सध्या इथं. तुझ्या मोठ्या गाड्या आहेत त्यांना काय हवा लागत नाही.
टायरसाठी पैसे दिले आणि
<laughs> टायरसाठी पैसे दिले ना बाबा, आरती करीन मी दोघांची.
हवा.
चला जाम ब्लॉग एडिट करायचं राहिले ते जरा इथं हेल्थ इश्यू होता जरा फॅमिलीचा, त्याच्यामुळं समजून घ्या तुम्ही पण. ब्लॉग लेट येतात. लव you guys. चॅनलला सबस्क्राईब करा, बस झाला एवढीच पुण्य करा, पुण्य लाभेल तुम्हाला. ओके मंडळी, इथं आलेलं आहे सामान वगैरे भरून. आता इथं आलेलं केक घेवायला. पण काय केक तर मला काही चांगलं वाटत नाही, तर मी ब्राउनी घेतले. ती बी खपली वाटते. एकच होती का? एकच था क्या?
कोणता केक?
मतलब मुंह से बोल के समझ में नहीं आला, इशारे के बात समजताय का तुला? हे रेड वेल्वेट होता म्हणून बघायला बोलवलं पाहिजे का तुला? बघ केक बर्थडे माझा आहे म्हणून आजच्या दिवशी तुला खावता नाही तर कधी खावणार नाही, विचार कर. मगताय घ्या, नको तर चल पैसे भर.
हे कोणतं
ला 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 ला. इथला नको केक, मला नाही पटला.
तुला काय पटतं?
नाव काय लिहायला सांगले तुम्ही?
आहो.
<laughs> अरे कालचा आज केक यायला काल माहिती आहे का, कालचा सेलिब्रेशनचा पचका झाला तिथं. सगळा स्टँड बीट लावला, सगळ्या गोष्टी झाल्या, ते तर तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसलेच असतील.
ओ भाई, ओ नहीं है क्या?
काय हो प्लेट राहून दे ना, असं पण ठीक आहे ना.
ते आहे ह्याच्यावरती. हा.
काल सगळ्या गोष्टी लावल्या, स्टँड वगैरे लावली, रिंग लाईट लावली ना. भाईनी व्हिडिओ चालू केलेली, पॉज करून आली ना, येऊन बसली व्हिडिओ चालू करून. व्हेरी डेंजरस आहे.
तुम्ही हसता तर मला रडायला येत होतं तेव्हा. एवढी मेहनत केली मी.
हां जाऊ दे, चला आता परत घेऊ ना रिटेक.
मग अरे हा कोणता?
एक रिटेक घेण्यासाठी किती मेहनत आहे बघ. हे ना लीगेट.
चांगलं लागते का ते?
हां पहिले मी इथल्या ब्राउनी बिवनी घेऊन जायचो, आता बघू. वेदला पण एकदा घेऊन गेलतो केक इथल्या, चांगला आहे. लाईक करा, फॉलो करा.
बोला ना आता.
ब्लॉग बनवायला लागले.
हा, आता नाही बोलत आहे काय?
आता का बोलू? Hi guys, how are you guys?
नाही, नंबर चुकीचा टाकले.
1008.
8888.
टाकायचं असतं.
प्लेट नंबर टाकलेले.
माझ्याकडेच कॅमेरा करून ठेवला.
तुम्ही काय बोलता?
मी कशाला बोलतो? मी काय भाषण करू का?
हो. प्रचार करा ना.
देवा देवा.
म्हणजे वोट्स भेटेल तुम्हाला.
नको मला वोट्स, thank you.
मंडळी, तर आता मस्तपैकी आता इकडे मामांकडे आलेलो आहे, बर्थडे सेलिब्रेशन करतोय. आता भूषण भाई आलेला आहे.
Happy birthday.
Pranay Patil की जय हो.
इकडे बघ, तिकडे. इकडे बघ,
हा.
झालं.
उलटा आहे तो.
हो ना.
स्ट्रॉबेरी आहे. चला, कापायचं का मग? एक घे चाकू तू. कापायचं का?
कापायचं असतं ना.
घ्यायची लोट. चला, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
जा, चल, इकडे बाय.
एक, दोन, तीन, start. Happy birthday
To you. Happy birthday to you. Happy birthday dear Pranay. Happy birthday to you. हळू वे.
विलास, तुम्ही सुरुवातीला विचारलेले जे प्रश्न आहेत ना, त्या
तू भरव ना. तो घे, आवऱ्यासारखा तोच खातो.
तेच खातात पहिले.
एक नंबर टेस्ट आहे.
चल, उठ उठ.
पवार आणि ठाकरे
उठ बसायला.
फोटो नाही, व्हिडिओ आहे.
मग व्हिडिओ तर व्हिडिओ. फोटो घे.
यो काय फोटो?
ए ये बाबा, तू ये, तुझा नंबर पहिला पाहिजे.
कशाला पहिला पाहिजे?
आता काय, पहिल्या नंबरला ती
या पद्धतीचे एक अप्रोचमेंट ज्याला म्हणतो आपण, ते त्या पद्धतीचे प्रयत्न सुरू आहे.
हे काय सगळं?
लोकसभेत असे जरी जिंकले असले तरी दुःखांच्या मतामध्ये फारसा फरक नव्हता.
बावराचा अख्खा हात भरले दोन्ही केकान.
या पक्षांना मिळालेली जी मतं आहेत, त्या मतांची जर आकडेवारी लक्षात घेतली तर आपल्याला असं दिसेल की
फोटो काढ तिचा फोटो.
फोटो पण काढा.
आणि 57 जागा आणि 20 जागा
बाबाच्या बाजूला बस जा.
फरक साधारणपणे 14-15 लाखाचा हे जर लक्षात घेतलं आणि स्थानिक स्वराज्य
काढून दे.
अरे बाबा बाबा.
जर कार्यान्वित झाली तर हे आपल्याला आव्हान देऊ शकतात.
थांब थांब थांब.
ते विसरलं गेलं आणि त्यामुळं या पद्धतीचं राजकारण आता 2014चा रेफरन्स निघाला, 2019चा रेफरन्स निघाला, या पद्धतीचं तोडफोडीचं राजकारण
बाबा घ्या ना.
आणि त्याच्यामध्ये कुणीही पवित्र नाहीये, प्रत्येक जण आपापल्या सोयीने करतो. म्हणजे 2014ला शिवसेना आणि भाजप एकमेकांच्या विरोधात, 2019ला
बघ रे कसा उभा राहिला.
बरोबर नाही बरोबर उभ्या राहायला पाहिजे.
दिलेला शब्द काय होता, त्याची वस्तुस्थिती
हा बोला ना.
आता काय बघ.
हा.
ओके, सगळा सुथारा झालेला आहे, केलेला आहे केकचा सुथारा. लाईक करा, फॉलो करा. Thank you, love you. उचला सगळा, चला पटापट. जेवण बाकी अजून.
मामाने काढले ते बाहेर.
आज सोमवार आहे, आज काहीच नाही. आजचा या वर्षीचा बड्डे जाम झोपून गेला, म्हणजे सुना सुना काय करणार. आमची आईच 5 दिवस ॲडमिट, 6 दिवस ॲडमिट होती. काल नाही तरी डिस्चार्ज घेतला म्हणून आज माझा बड्डे सेलिब्रेशन झाला, नाही तर आमचा हॉस्पिटलमध्ये झोपून दिवस गेले असतं. वाईट
आमचा बाबा बी आहे.
बाबा बी आजारी आहेत. आमच्यावर मोठा कोणीतरी 2 शेंड्यांचा नारळ फिरवले वाटतं मला.
शेंड्याचा नारळ कसा फिरवेल?
हा ना.
माझ्याकडे एक आहे. काय बघ.
साईबाबाची होती. बहिणी झाले घरी वाट बघते कधी बसच्या फोनो फोन. चला लाईक करा, फॉलो करा. माझा मोबाईल बी स्विच ऑफ वैताग. युगांश, तू माझ्या बड्डेला आलाय, मग हात कोण मिळवेल इकडं? सायंटिस्ट.
अरे व्हिडिओ काढायचा अजून.
ए.
एकच काढले घे.
काय बोल, कशाला आलाय तू? हॅपी बर्थडे करायला? मग ते बोलल कोण? बोल ना, बोल. Happy birthday, happy birthday बोल. बर्थडेच्या हार्दिक शुभेच्छा. ओ, ऐ, आ. शुभेच्छा बोल. बर्थडेच्या हार्दिक शुभेच्छा. इकडे बघून बोल, इकडे बघून बोल. बर्थडेच्या हार्दिक शुभेच्छा. हा, बर्थडेच्या शुभेच्छा कोण देईल? चहा प्यायला आले का बर्थडेचा केक घेऊन आले? केक कापायला आले?
तुम्ही अजून तिथं थांबायचा ना, अजून 1-1.5 तास.
चला स्टार्ट करा. 1 2 3.
बर्थडे आहे प्रणयचा.
बर्थडे आहे भावाचा.
एक दोन मार मार.
Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday dear Babu,
happy birthday to you. काप ना.
बापासने कापलं होतं का असं केक?
तो बर्थडे नव्हता नाही ना बाबा, लागलीच नाही का मागे?
नाही, तिला सांगला आईला बघून येतो. तिला सांगलं नाही आता बर्थडे नाही लागलीच ते मागे.
बर्थडे नाही.
फोटोचा ऑप्शन आहे, तो पण दाबा.
ओ दाबते.
काय लागलं ते भाऊजींना,
तुला काय खायचंय?
तुला
तुला केक खायचा नाही.
थांब थोडंसं घे.
बोटाला बोटाला बघा.
टोपी काढली.
योच खावा.
इकडे तर नाही.
मंडळी, एक केक कापलेल्या बहिणीचा आणि या लोकांची इकडे बघा, परत रूममध्ये केक कापायला आणले आहोंचा. इथल्या कॅन्डल मी इथं लावले. <clears throat> फक्त सोफा क्लीन दिसतं तुम्हाला, बाकी सोफ्याची घाण सगळी याच्यान टाकले आणि अर्धी घाण सगळी तिकडे लावले.
गावात ना कशाला काय झालं?
तर मंडळी, आता मस्तपैकी आलेले आहेत धाब्यावर. घरचे केक कापून झालेले आहेत, आलेलो धाब्यावर. बाथरूम आपला तिकडे आहे, बाहेर आहे, पण तिघं एक साथ नाही करू शकत, नाही तर मग डायरेक्ट उघड्यावर. चला, यशनी केक आणलेला आहे आता आणि आता केक कापून घेऊया धाब्यावर. तुम्ही पण जा, चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट सेक्शनमध्ये मला विश करा. ब्लॉग येस तोपर्यंत 4-5 दिवस जास्त होतील. माझा मोबाईल, चला ब्लॉग घ्या. माचीस बिचीस लाव यार, टाल्या टिपला फटाफट. ओके मंडळी, तर एक बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे, तर माझा जीव आलेला आहे, बरोबर का? लय मोठा फॅन, जीव देणारा. तू बोल फक्त दादा, मी जीव देईन. कमेंट वाचल्या असेल लाईव्हमध्ये तर योच तो इंस्टाच्या. चला आता मस्तपैकी केक वगैरे कापून घेऊ. लावा आग काय. अरे तुम्हाला सगळ्यांना भरवासाठी मोठा पीस घेतले.
फॅन आहे ना तुमचा तो.
जीव आहे तो माझा. हा. हा, चला. उलटेल आता म्हणा. थोडा थोडा घ्या. कॅमेरामॅन कसं आहे?
सेम आहे ना आम्ही दोघं.
फोटो काढ ना तू.
हा, काढ ना.
आकार मोठा.
आता
अरे खा.
तू नको.
ओके मंडळी, तर चला सेलिब्रेशन झालेलं आहे ना, इकडे चालू आहे आता. आम्ही जेवण वगैरे करतो.
एकदम थंडा पिंडा दिलेला आहे आम्हाला मस्त.
मॅजिक मोमेंट आहे.
ए, थंडा आहे थंडा.
थंड नाही, मॅजिक मोमेंट आहे.
भंगार त्याच्या आयला. ए, हे काय, याला काय बोलतात? स्प्राईट आहे. मग स्प्राईट आहे.
धोती खोल रही है तेरी. चला आता मस्तपैकी कोंबडा रेडी केलेले आहे.
चक्का लागू का? चक्का कसा होता दोघं?
आणि पार्टी आहे.
आणि आता इकडे जेवण करणार आहे. आता झालेला आहे एंड ऑफ the day. थंडा नाही आणला, स्प्राईट आण दोन. चला बसा. यांना आम्ही त्या हॉटेलवाल्या जेवायला बोलवले बड्डे म्हणून स्पेशल. भाकरी टाक, भाकरी दे म्हणा.
आणि कोंबडा दाखव आपला कोंबडा.
कोंबडा थांब दाखवता आता. ओके मंडळी, तर चला आता जेवण करायला घेतलेलं आहे.
चम्मच आणतो का एक चम्मच?
हा, आणतो आणतो.
मला एक चम्मच आण प्यायला.
चला लाईक करा, फॉलो करा. आम्ही इथं बसलेलो आहे आता, मस्तपैकी जेवण वगैरे करतो आणि मुखात जेवतो आणि घरी जातो. तर चला तुम्ही पण चॅनलला ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केला जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. Love you guys, bye. आजचा ब्लॉग इथे एंड करूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.
हो, हे खा ना.